नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः। आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः।
नमः पार्वतीपते, हर हर Mahadev. मंदराचल पर्वतावर कामभावनेने प्रेरित झालेल्या मदनबाणांनी उष्ण बनलेल्या शिवाच्या घर्मबिंदूतून, घामाच्या बिंदूतून एका आंधळ्या पुत्राचा जन्म होतो. कारण त्यावेळी Shiv आणि पार्वती या दोघांचेही डोळे घट्ट मिटलेले असतात. या पुत्राला Shiv हिरण्याक्षाच्या हवाली करतात आणि तुझा तो पुत्र म्हणून स्वीकार अशी त्याला सांगतात. या पुत्राच्या प्राप्तीनंतर सशक्त बनलेला हिरण्याक्ष सगळ्या देवांना जिंकतो, देवांना बंदी करून पाताल लोकात घेऊन जातो आणि त्याला आपल्या पुत्र अंधकाच्या समोर सगळ्या देवांना बंदिस्त करून ठेवतो. हिरण्याक्षाच्या या कृतीने संतापलेल्या भगवान विष्णूंनी वराहाचं रूप धारण करून हिरण्याक्षाचा अंत घडवून आणलाय आणि हिरण्याक्षाच्या नंतर हे राज्य हिरण्याक्षाचा पुत्र जो खरं तर शिवाच्या घामातून तयार झालाय त्या अंधकाला मिळालेला आहे. या अंधकाला राज्य मिळाल्यानंतर आता हा मुलगा म्हणून गेला हिरण्याक्षाकडं आणि हिरण्याक्षाचं मूळ कुळ राक्षस. राक्षसांना कसं बरं वाटेल? अ जिथे व्यंग आहे त्या व्यंगाला टोमणे मारायची सवय सगळीकडेच होती. या हिरण्याक्षाच्या परिवारातील अन्य मुलांनी या अंधकाचा उपहास करायला सुरुवात केली आहे. काय रे तुला काय, तू शिवाकडून आला म्हणून आंधळा असतानाही तुला राज्य मिळालं, खरं तर या राज्याचे स्वामी आम्ही होण्याच्या लायकीचे आहोत, धष्टपुष्ट आहोत, शक्तिशाली आहोत, आमचा कोणताही अवयव निकामी नाही आहे, पण तू केवळ हिरण्याक्षाचा पुत्र म्हणून तुला राज्य मिळालं. या सगळ्या गोष्टी बोलायला सुरुवात केली. काय असतं बघा, माणसाच्या मनामध्ये या भावना येऊ लागल्या की आपल्याला मिळालं नाही की त्या चुकीचं कसं मिळालं हे बोलत असतात.
धृतराष्ट्राच्या सोबत असंच घडलं होतं ना, द्रौपदीनेही असंच काही उपहास केला होता म्हणे. आणि याच उपहासातून धृतराष्ट्राला सारखं वाटायचं की माझ्या लहान भावाच्या नंतर मला राज्य मिळालंय, पर्याय नाही म्हणून. तशी अवस्था माझ्या मुलाची येऊ नये, माझा ज्येष्ठ पुत्रच राजा व्हावा असं धृतराष्ट्राला वाटायचं. आणि त्यातून हे सगळं कांड घडलं. म्हणजे Mahabharat चा महाभयंकर युद्ध. कोणी म्हणतं की ते द्रौपदीच्या वस्त्राला हात घातल्यामुळं घडलं, कोणी म्हणतं दुर्योधनामुळं घडलं. माझं मत जरासं वेगळं आहे. मी अंध असल्यामुळे ज्येष्ठ पुत्र असूनही राज्य मला मिळालं नाही, ही धृतराष्ट्राच्या मनातील भावना. असा अन्याय आपल्या मुलावर होऊ नये. खरं तर ज्येष्ठतेचा विचार केल्यावर पांडूचा पुत्र युधिष्ठिर हा सर्वात ज्येष्ठ पुत्र होता आणि राज्याचा नियम असा आहे की घराण्यातील ज्येष्ठ पुत्राला राज्यकारभार मिळावा, ज्येष्ठाच्या ज्येष्ठ पुत्राला नव्हे, घराण्यातल्या ज्येष्ठ पुत्राला मिळावा. त्या नीतीने युधिष्ठिर ज्येष्ठ. मग आता आधी लग्न पंडूचं झालं, त्याला मुलगा आधी झाला म्हणून राज्यही युधिष्ठिराला मिळणार, मला मिळालं नाही तसं दुर्योधनालाही मिळणार नाही. ही भावना धृतराष्ट्राच्या मनामध्ये घर करून गेली आणि त्यानं दुर्योधन राजा व्हावा यासाठीचे डावपेच आखायला सुरुवात केली. Ramayan आच्या मूळ घडण्याचं कारणच हे असा, Mahabharat च्या माफ करा, घडण्याचं कारणच हे असावं हे आपल्या लक्षात यायला लागतं. तसं अंधकासुराला सुद्धा या स्वरूपामध्ये लोकांनी सांगायला सुरुवात केली आहे की तू आंधळा म्हणून. मग अंधकाने ठरवलं की आपण ब्रह्मदेवाच्याकडे जायचं, ब्रह्मदेवाची तपश्चर्या करायची आणि तपश्चर्या करून असं वरदान मागून घ्यायचं की आपण शक्तिशाली झालं पाहिजे. त्यांनी कठोर तप आचरायला सुरुवात केली आणि या कठोर तपाचा परिणाम म्हणून ब्रह्मदेव प्रसन्न झाले. प्रसन्न झालेल्या ब्रह्मदेवानी अंधकासुराला विचारलं, बोल तुला काय पाहिजे, बोल. तो म्हणाला, देवा मला जे पाहिजे ते द्याल. पण ब्रह्मदेव म्हणाले, हे बघ, आत्तापर्यंत बऱ्याच जणांना अमरत्व हवं होतं, अमर करता येत नाही, मृत्यू अटळ आहे, त्यामुळं मरण देऊ नका असं सोडून काय मागायचंय ते माग, जे मागशील ते दिलं जाईल. अमर्याद शक्ती मिळेल, बळ मिळेल, सगळ्याला जिंकण्याची ताकद तुझ्यात मिळेल.
तो म्हणाला, देवा ही तर द्याच द्या, पण मला असं वरदान द्या की माझा मृत्यू तेव्हा येईल जेव्हा माते समान असलेल्या एखाद्या सुंदर स्त्रीशी रत होण्याची भावना माझ्या मनात येईल, हा दानवी विचार मनात येईल, तेव्हा मला मृत्यू द्या. तथास्तु म्हणाले. चला, काहीतरी व्यवस्था करता येणं शक्य होतं. पण बघा, वरदान सोपं नाहीये. आईसारख्या स्त्रीशी कामुक विचार, स्त्रीविषयीच्या विषयात मनात कामुक विचार यावेत तेव्हा मृत्यू व्हावा. आता इथे आई कोण आहे याचा अंदाज येतोय तुम्हाला? कथा फार भयंकर घडणार आहे, कथा फार भयंकर घडणार आहे. अंधकासुराला असं वरदान दिलंय आणि आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये, देवांच्या मनामध्ये सुद्धा प्रश्न पडलाय की आत्ता कुठे हिरण्याक्ष संपवला होता, हिरण्याक्ष संपल्यावर पुन्हा त्याच्या पोराला एवढं मोठं वरदान ब्रह्मदेवानी द्यावं, पुन्हा काहीतरी वेगळी व्यवस्था करावी, असं का केलं जातं? का प्रारब्ध प्रारब्ध म्हणतात ते हेच असतं? काय आहे ते प्रारब्ध, कसं असतं आणि ही सगळी दुःख वाट्याला काय येतात ते बघूया पुढच्या भागामध्ये. नमः पार्वती पते, हर हर Mahadev.